दुपारची वेळ आहे आणि आई आलेली आहे, तर थोडा वेळ आईला बोलत बसले. दररोज आपली कामाची धावपळ धावपळ होतच असते, तर म्हटलं ही कामं जिथल्या तिथं ठेवली आणि आईला मी बोलत बसले. खूप दिवसानं आई आलेली आहे आणि माहेरचं कोणी आलं ना तर कुठलीही कामं करायचं मन होत नाही. जसं आई आली, बाबा आली किंवा बहिणी आल्या, बोलत बसते. मी थोडा वेळ बोलत बसलेली होते. जेवण खाणं झालं, चहा झालेला होता. म्हणजे आई आल्यानंतर अगोदर मी चहा केला, नंतर जेवण वगैरे केलं आणि आता आई जायला निघाली थोड्या वेळात. म्हणजे आई येऊ द्या किंवा बाबा, जास्त वेळ थांबत नाहीत माझ्याकडे. एक दोन तास थांबतात, मग त्यानंतर ते <laughs> जाण्याची घाईगडबड करत असतात. एक दोन दिवस राहणं होतच नाही आहे, कारण एकतर जवळ आहे गाव, म्हणजे एक अर्धा तासाचा रस्ता आहे. आणि दहा कारणं सांगतात की शेताकडे म्हैस आहे, सोनल घराकडे एकटी आहे, हे काम आहे, ते काम आहे, खूप सारे कारणं सांगतात. आई असो किंवा बाबा असो. तर आता आई थोड्या वेळ जायला निघणार आहे आणि ही साडी मी काशीहून आणलेली होती आणि जेव्हा मी देवबामणं केले तेव्हा आई इथं नव्हती, पुण्याला गेलेली होती. तर आईला काही येणं झालेलं नव्हतं, सोनल आणि बाबा आलेले होते. तर आईची साडी तशीच राहिली. म्हणजे सोनलसाठी मी ड्रेस आणलेलं होतं, तिला ड्रेस मी केलं त्या दिवशी, फक्त आईची साडी जी आहे ना ते राहिलेली होती करायची. तर आज मी साडी करत आहे आईला. ही काशीहून साडी मी आणलेली आहे, छान आहे, म्हणजे अशी मऊमधून आहे. जी बाकीच्या साड्या थोड्याशा कडक होत्या, पण ही एक साडी जी आहे ना आईसाठी मी काटापदराची अशी साडी आणलेली आहे. कारण आई पदर घेते आणि कडक साडीचा पदर राहत नाही जास्त वेळ, त्यामुळे आईला मी अशी साडी आणलेली आहे. तर साडी केलेली, आईला ओटी भरलेली आहे, पाया पडले आणि साडी मी म्हणजे म्हणतात की केलेली साडी घडी करू नये, पण ते काटापदराची असल्यामुळे खूप चोळामोळा होत होती, मी घडी घातली आणि पिशवीमध्ये घातलेली आहे, ओटीचे सगळं घातलेलं आहे. आणि आता थोड्या वेळात आईला म्हणजे आईला जायची घाई गडबड होती, तर थोड्या वेळात जायला निघालेली आहे. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. बघितलं तुम्ही टायमिंग, मॉर्निंगचे पाच वाजलेले आहेत. मी उठलेले आहे पावणे पाचला, चेहरा वगैरे धुवून घेतला म्हणजे डोळ्यातली झोप जाते. आणि बघू शकता हॉलची काय अवस्था झाली आहे, खूप पसारा झालेला आहे. म्हणजे रात्री किराणा घेऊन आलेले, तांदूळ आणलेले आहेत, परत तुरी, हे लाल मिरच्या म्हणजे सुक्या लाल मिरच्या पाच किलो आणले आहेत. म्हणजे उन्हाळ्यामध्ये ना एक पाच किलो सहा किलो मिरची वाटण करून ठेवतो, म्हणजे खूप भरपूर दिवस जातं ते. कारण पावसाळ्यामध्ये मिरची वाळणं वाटून आणणं म्हणजे मशनीच बंद असतात त्यावेळेत, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जे हे असतं ना आपलं वर्षभराचं ते सगळं मी करून ठेवत असते. तर ते मिरच्या पण आता आणून ठेवलेल्या आहेत, तुरी सगळं म्हणजे गुळाची एक ढेप म्हणजे दहा किलोची ढेप आहे गुळाची, म्हणजे भरपूर दिवस जाते. कारण फक्त गुळच नाही, साखर गुळ दोन्ही मिक्स करून आपण खात असतो. पुरणामध्ये मी टाकायचं असेल तर दोन्ही मिक्स करून टाकते. तर दहा किलो गूळ पुरेसा होतो. आणि एक तेलाचं कॅन पंधरा किलोचं ते पण आणलेलं आहे. आणि रात्री लेट झाला होता, मी सगळं मी इथंच ठेवलेलं होतं. तर आता मॉर्निंगलाही सगळं मी तिकडच्या रूममध्ये साईडला ठेवत आहे, कारण आता मिरच्या उन्हाला टाकणं, ती तुरी पाण्यातनं काढणं, खूप सारी ही कामं तर आहेतच आहेत, पण आता होणार नाही. तीन चार दिवस आरामात लागणार आहे. परत एक कांद्याचं पोतं पण आणलेलं आहे, ते कांदे पण काढायचे आहेत. तर आता निवांत निवांत ते कामं होतील. पण आता मॉर्निंगला मी सगळा पसारा हॉलमधला तिकडच्या रूममध्ये ठेवलेला आहे. परत ही हरभऱ्याची डाळ मी काल थोडीशी असलेली आहे, बाकीची मी तशीच बकेटात थोडीशी ताटली ताटली थोडीशी ठेवलेली आहे, तसंच मी उचलून तिकडच्या रूममध्ये ठेवलं. म्हणजे या रूममधला पसारा कधीच कमी होत नाही, जसं मी काढते आणि परत मी नेऊन भरते, कारण जे एक्स्ट्राचा असतो तिकडं असतो. दिनेश आणखीन उठलेला नाही, झोपलेला आहे. थोडा वेळ मी आवाज दिला एक दोन तीन वेळा, पण उठत नाही, हालत नाही. तर म्हणलं असू दे, म्हणलं आता हा इतक्या लवकर थोड्या वेळानं उठतील सगळेजणच, तोपर्यंत मी माझी मॉर्निंगची कामं आवरून घेते. म्हणजे या वेळेमध्ये निवांत निवांत कामं होतात, कोणी डिस्टर्ब करत नाही. तर हॉलमधली मी सोफ्याचे कवर झटकले, झाडू मारलेले आहे. आता आलेली किचनमध्ये बघू शकता, किचनमध्ये खूप सारा पसारा आहे. म्हणजे रात्री थोडेफार भांडे क्लीन करायचेच ठेवलेले होते मी. जसं मी तुम्हाला म्हणलं की खूप लेट झाला होता, रात्री अकरा साडे अकरा वाजलेले होते, म्हणून मी कुठला पसारा आवरलेला आहे ना कुठले भांडे कुठे काढले. जेवण झालं की निवांत झोपलेलीच होते. तर आता मॉर्निंगलाही सगळी कामं आवरली आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली पण आहेत. आता मी करत आहे स्वयंपाक. तर आज मी करत आहे उडदाचं वरण, म्हणजे दररोज तुरीचं तुरीचंच बनतं, तर आज मी उडदाचं करणार आहे. तिकडं अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. मी घेतलेला आहे इलेक्ट्रॉनिक कॅटल. यामध्ये म्हणजे डाळ मी पहिल्यांदाच घालत आहे, म्हणजे बटाटे वगैरे उकडण्यासाठी व्यवस्थित आहे. नूडल्स हे ते खूप साऱ्या रेसिपी यामध्ये बनतात, पण डाळ मी पहिल्यांदा यामध्ये शिजवून बघत आहे. तर इकडे डाळ मी धुवून घेतलेली आहे, डाळीच्या डबल पाणी टाकलं आणि इकडे शिजत ठेवलेलं आहे. तर बघूया, म्हणजे टायमिंग बघितली एक पंधरा ते वीस मिनटानंतर मी बघितलं तर डाळ अर्धी वाट शिजलेली होती आणि उत्तू पण जात होते, कारण पाणी पण थोडंसं जास्त झालं तर थोडा वेळ मी टोपण काढूनच ते शिजवलेलं होतं आणि एक दोन वेळा मी चमचा पण फिरवला त्यामध्ये. तर डाळ आणखीन शिजतच आहे, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते. म्हणजे एक झंझट संपलं की डाळी डाळ स्वतःहून इकडे शिजत राहील, तोपर्यंत मला गॅसवर काय करायचं आहे ते मी करून घेते. तर इकडे बघू शकता परफेक्ट ही डाळ शिजलेली आहे, छान अशी मऊ झालेली, जसं चणा डाळ आणि उडदाची डाळ. जसं मी त्याला थोडंसं दाबून बघितलं, छान मॅश होत आहे, म्हणजे परफेक्ट शिजलेली आहे. म्हणजे मला अगोदर वाटत होतं की यामध्ये डाळ दूध शिजणार नाही, पण नाही, डाळ असो भात असो व्यवस्थित शिजतो. आणि इकडे बघू शकता आमच्या राजकुमारची आणखीन झोप गेलेली नाही, दोन तीन वेळा आवाज दिला. तिकडच्या रूममधनं उठला, मग तिकडचं आतरण काढलं, झाडणं पुसणं सगळं झालं, मग परत जाऊन तिकडं बेडवरती पडलेलं आहे. झोप होतच नाही दिनेश. एक एक दिवस असं होतं ना, म्हणजे रात रात्री थोडासा लेट अभ्यास करत बसलो, म्हणजे बारा एक वाजेपर्यंत जागीच होतो मम्मी असं म्हणत होता, म्हणून त्याची झोप होतच नाही आहे. तर फायनली आत्ता आमच्या राजकुमारची झोप झालेली आहे आणि झोपेतनं उठला आणि आईस्क्रीमही बनवून ठेवलेलं होतं आणि काल खाल्लेला नाही आहे. तर आता इकडं आईस्क्रीम अगोदर घेतलेला आहे खाण्यासाठी आणि आईस्क्रीम छान असं बघू शकता छान सेट झालेला आहे. म्हणजे काल मी जेव्हा रात्री काढलेलं होतं तर थोडंसं आणखीन सेट व्हायचं बाकी राहिलेलं होतं, तसंच यांना मी खायला दिलं होतं कारण रविवारचा उपवास होता. तर इकडे दिनेश खायला घेतलेला आहे आणि इकडं <laughs> बनवत बसलेला आहे ताक, म्हणजे काहीतरी काही मुलांचं चालत असतं ना. तर आजचा दिवस असा गेला, दिवसभराचा काही व्हिडिओ बनला नाही कारण मी आज कुठली एक्स्ट्राची कामं काढली नाहीत, कारण तब्येत खूप बिघडलेली होती माझी. ही रात्रीची वेळ आहे, यावेळेस दिनेश फ्रूट घेऊन आलेला आहे, म्हणजे द्राक्षे आहेत, खरबूज आहे, चिकू आहे, ते सगळं मी काढत आहे. लसूण पण संपलेलं होतं, ते पण मी आणायला लावलेलं आहे. म्हणजे लसूण आजपर्यंत खूप महाग होता, पण आता हा लसणाचे रेट उतरलेले आहेत आणि आम्ही पण इथं खूप सारा लसूण लावलेला आहे. असं असताना ज्या दिवशी जी वस्तू आपल्यापाशी असते ना त्याला भावच नसतो, तसंच आहे.
तीन वर्ष झालं लसणाचं रेट उतरलेलं नव्हतं, म्हणजे दोनशे रुपये किलो, चारशे, पाचशे रुपये किलो पण झालेलं होतं. पण आता ना शंभर रुपये किलो लसूण झालेला आहे. तर दिनेश अर्धा किलो लसूण पण घेऊन आला आणि सगळे फ्रूट पण घेऊन आलेले आहे, काढून ठेवलेलं आहे. परत मला आता रात्रीचा स्वयंपाक पण बनवायचा आहे आणि थोडीफार काम आहे, तर सगळं मी अगोदर काढून ठेवलं. काही धुवाधुई केलेली नाही, फक्त काढून मी ताटली ठेवले, जसं खायला घेतील तसं धुवून घेणार आहे. तर हे सगळं काढून ठेवलं. भाकरी करायच्या आहेत, पण त्या अगोदर मी इकडे रवा भाजून ठेवत आहे, म्हणजे उपमा बनवायचा आहे. तर थोडासा रवा भाजून ठेवला की पटकन उपमा होतो. तर दिनेश पप्पा आल्यानंतर मला उपमा बनवायचा आहे, म्हणून मी अगोदरच रवा भाजून ठेवलेला आहे आणि बाबांसाठी भाकरी बनवणार आहे. कारण उपमा वगैरे बनवला तर बाबा तितकं आवडीनं ते खात नाहीत, कारण त्यांना त्रास पोटाचा ह्याचा होत असतो, त्यामुळे असलं काही ते खात नाहीत. त्यांच्यासाठी मला भाकरी बनवायची आहेत, भाजी बनवायची आहे. तर रवा भाजून ठेवते. परत शेंगदाणे, म्हणजे चटणी संपलेली तर शेंगदाणे पण मला भाजून ठेवायचे आहे. आणि इकडे दिनेश घेतलेला आहे पपई आणि द्राक्षे खायला, म्हणजे बाबा पण आलेले आहेत, तर बाबांनाही दिलेला आहे आणि तो पण खात बसलेले. दोघं टी व्ही बघत त्यांची चर्चा चालू आहे, खाणंपिणंही चालू आहे संग संग. तोपर्यंत मी किचनची कामं आवरून घेते. म्हणजे सकाळ असो संध्याकाळ असो आपण फिक्स किचनमध्येच असतो, कारण आता हॉलमध्ये निवांत बसणं, सगळ्याशी बोलणं, मग हे स्वयंपाकाचं राहून जातं. त्यामुळे अगोदर मी किचनची कामं आवरून घेते. तर रवा भाजून घेतलेला आहे आणि इकडे शेंगदाणे पण मी भाजत ठेवलेले आहेत. म्हणजे हे पॉकेट आणलं मी, आणखीन शेंगदाणे डब्यात काढलेले नव्हते, असंच ठेवलेलं होतं. आणि असंच ठेवलं एक होतं की मुंग्या खूप लवकर येत आहेत आजकाल, ते पण मला डब्यात भरायचं आहे, पण डबा क्लीन करून भरणार आहे. आता इथं मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले चटणीसाठी, ते पण भाजून घ्यायचे, म्हणजे छान खरपूस भाजायचे, म्हणजे चटणी खूप छान टेस्टी बनते. तिकडे कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवत मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता छान कडक भाजलेले आहेत, रवा पण भाजलेला आहे. आता मॉर्निंगला अशी चटणी वाटणार आहे. तर असं हा दुसरा दिवस आहे, म्हणजे दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर शेंगदाणे मी रात्रीच भाजून असंच ताटले ठेवलेले होते. आता ह्याची चटणी करायची आहे, पण त्या अगोदर लसूण सोलून घेते. आणि इकडे मी घेतलेली आहेत आता भाजी बनवायला चवळीची शेंग. म्हणजे ही शेंग मी रात्रीच निवडून ठेवलेली होती, कारण मॉर्निंगला धावपळ असते आणि विचार पण एक करून ठेवलो ना आपण तर मॉर्निंगला पटकन भाजी बनते, कारण सगळ्यात मोठा प्रश्न भाजीचाच असतो. तिकडे हे शेंगा मी धुवून घेतलेले आहेत एक वेळा. आणि हे घेतलेले इलेक्ट्रॉनिक कॅटल. काल मी यामध्ये डाळ शिजवलेली होती, आज ह्या चवळीच्या शेंगात थोडेसे शिजवून घेणार आहे अर्धवट, मगच तडका देणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने भाजी केली तर खूप टेस्टी बनते. आपण अगोदर तडका देऊनही भाजी बनवू शकता, पण अशा पद्धतीने करून बघा, खूप छान टेस्टी भाजी बनते. तर हे शेंगा एक वेळा मी धुवून घेतलेल्या आहेत आणि मग या कॅटलमध्ये टाकलं, पाणी टाकलेलं आहे आणि लावलेलं आहे, म्हणजे ऑन केलेलं आहे. फर्स्ट मोडवरतीच ठेवलेलं, म्हणजे निवांत निवांत हे शिजत राहतील तोपर्यंत मी इकडं वरण भात करून घेते आणि चटणी पण मला वाटायची आहे. तर इकडे बघू शकता <laughs> छान हे उकळी मारत आहे, म्हणजे अर्धवट शेंगा शिजलेल्या आहेत. तर थोडा वेळ मी आणखीन शिजवून घेतले. आता तोपर्यंत मी तडका द्यायची तयारी करून घेते. म्हणजे फक्त लसूण टाकून मी या शेंगाला तडका देणार आहे. खूपच टेस्टी चवळीची भाजी म्हणून तयार होते. म्हणजे जास्त मसाले हे ते टाकण्याची काही गरज नाही आहे. आणि दूध पण मी आज या पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलेले आहे, म्हणजे स्पेशल चहासाठी आहे, पण चहा कधी मी बनवला नाही, कारण ते खूप मोठा आहे. तितका चहा म्हणजे छोटे पातेलेच मी केलेले आहेत. त्यामध्ये आज मी दूध गरम केलेलं आहे आणि इकडे लसूण सोला घेतलेला आहे. लसूणना जेव्हा खाली वेळ भेटतो त्यावेळेस मी सोलते, पण काल झालंच नाही, लसूण संपलेलं पण होतं, रात्री दिनेश घेऊन आलेला आहे. आणि लसूण सोलणं खूप वेळ खाऊ काम आहे, <laughs> म्हणजे जेव्हा लागतो त्यावेळेस मी सोलून घ्यायचं तर थोडासा वेळखावा आहे, म्हणून मी जेव्हा खाली वेळ भेटतो त्यावेळेस मी लसूण सोलून ठेवते एक चार आठ दिवसाचा, म्हणजे पटकन आपला स्वयंपाक म्हणून तयार होतो. इकडे लसूण सोलला आणि शेंगदाण्यामध्ये मी एक पाकळी म्हणजे एक पाकळी नाही एक गड्डा पूर्ण लसूण मी सोलून यामध्ये टाकलेलं आहे, कारण या शेंगदाण्याची चटणी बनणार आहे. तर त्यामध्ये आलं टाकायचं आहे, मिरची पावडर, हळदी पावडर, मीठ, जिरे सगळं टाकून चटणी बनवायची. आणि चटणी मी खलबत्त्यात बनवते, पण मोठं खलबत मी बाहेर नेऊन ठेवले कारण किचनमध्ये खूप स्पेस धरत होतं ते. तर आज मी मिक्सरला चटणी वाटणार आहे. मिक्सरमध्येही छान बनते, पण एकदम बारीक आपल्याला करायची नाही आहे. तिकडं चवळीच्या शेंगा छान शिजलेल्या आहेत. आता मी ठेवलेलं इकडं कढई आणि मसाला डब्यामध्ये मसाले पण संपलेले, जसं लाल मिरची पावडर, काय जिरे वगैरे संपलेले होते ते पण मला काढून घ्यायचे आहे. मोहरी संपलेली आहे आणि लसूण पण इकडं वाटून घेतलेला आहे. तर हे मसाले डब्याच्या वाट्या छोट्या आहेत ना, त्यामुळे खूप लवकर मसाले संपले जातात. तिकडं मोहरी पण मी काढून घेतलेले आहे. तर हे झालेले मसाले वगैरे काढण्याचं काम. आता पटकन भाजी बनवून घेऊ. हे तेल ना म्हणजे जसं भजी पापड मी तळलेलं उरलेलं तेल होतं तर तेच मी भाजीला टाकलेलं आहे. आणि यामध्ये टाकलं मी अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडते, यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि कोथिंबीर पण मी इकडे बारीक चिरून घेतलेले आहे. बाकीचा स्वयंपाक झालेला आहे, फक्त आता मला भाकरी बनवायची, भाजीला तडका देते, भाकरी बनवते, परत मग देवपूजा करायची आहे. आणि मला आज पापडं पण घालायचे आहेत. म्हणजे मी दोन तीन दिवस पापडं कुरडी हे सगळं घातलेले, सेल पण केलेलं होतं. आज परत मला रवा आणि तांदूळ मिक्स पापड करायचे. तर तांदूळ मी भिजत घातलेले आणि तांदूळ उचलून मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, पण मी दोन दिवसा अगोदरच तांदूळ भिजत घातले आणि विचार केला की रविवारी पापडं घालूया, कारण दिनेश पण घरी असतो. पण खरं सांगते रविवारी मला वेळच भेटला नाही, इतकी एक्स्ट्राची कामं लागली ना. खरंच रविवारी सुट्टी म्हणतो ना आपण, सुट्टीचा दिवस आपल्यासाठी नसतोच तो, डबल ड्युटी लागते. परत जी एक्स्ट्राची कामं काढायची ते पण काढणं झालं नाही मला, आणि जे रेग्युलर कामं आहेत ते पण झाले नाहीत, असं झालेलं. ते तांदूळ मी तसेच उचलून फ्रीजमध्ये ठेवले, कारण मला कुरड्या करायच्या होत्या रविवारी. असं म्हणलं जातं कुरडी करायची असली तर रविवारी किंवा बुधवारी किंवा शनिवारी करावं, छान होतात असं म्हणतात. पण काही नाही, मी आज बनवणार आहे. तर अगोदर मी इकडे भाजी बनवून घेते. तर भाजी इकडे छान मऊसूत ती चवळी अगोदर शिजलेली होती, फक्त मी तडका दिलेले, मसाले टाकलेले आहेत आणि छान परतून मी थोड्या वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवलेले. एकदम छान ही भाजी बनलेली आहे. आणि कॅटल पण मी संग संग क्लीन केलेलं आहे. या कॅटलला क्लीन करायला जास्त तामझाम नाही, एकदम सोप्या पद्धतीने क्लीन होतं ते. तर बघू शकता छान चमकत आहे. तर अगोदर मी सगळ्या वस्तू जागेवर ठेवून दिलेल्या आहेत. आणि आता पसारा पण खूप वाढलेला होता, इथे सगळा पसारा पण मी काढला. आता पटकन मी चटणी करून घेते. पाणी जगमध्ये भरून घेतलेलं आहे, कारण किचनमध्ये मी जगच ठेवलेलं, एक जग भरून पाणी म्हणजे आपल्याला स्वयंपाकाला लागतोच लागतो. तर इकडे मिक्सर काढून घेतलेला आहे मी आणि जे मोठं भांडं आहे ना मिक्सरचं ते मी घेतलेलं आहे आणि यामध्ये चटणी वाटणार आहे, कारण शेंगदाणे पण जास्त प्रमाणात आहेत. तर लसूण टाकलेला आहे आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याच्या चटणीला मीठ खूप लवकर होतं, म्हणजे जास्त होतं, म्हणून कमी प्रमाणातच टाकायचं आहे. आणि अर्धी वाटी लाल मिरची पावडर टाकलेली आहे.
आणि एक चमचा मी जिरं टाकलेलं आहे. हळदी पावडर वगैरे काही टाकायची गरज नाही, फक्त इतकेच मसाले एकदम छान ही टेस्ट चटणी म्हणून तयार होते. जसं की तोंडाची चव वाढवणारी, म्हणजे जसं आपण जेवण थाळीमध्ये भाजी वगैरे हे तर असते, चटणी असली ना खूप छान टेस्ट होतं. आणि एक मी शेंगदाण्याची चटणी जेव्हाही बनवते ना तर यामध्ये मी एक कांदा आणि एक थोडंसं दही टाकून मी मिक्स करते आणि तडका देते जिरं मोहरीचा. खूप छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते. किंवा असंच पण आपण खायला घेतलं तरी पण चालतं. बघू शकता चटणी एकदम परफेक्ट वाटलेली आहे. म्हणजे एक सलग मिक्सर आपल्याला चालू करून ठेवायचं नाही, कारण खूपच बारीक होते हे, तर एकदम बारीक करायचं नाही आपल्याला. मिक्सर उलटं फिरवलं तरी पण चटणी एकदम छान बनते. म्हणजे थोडंसं बंद चालू बंद चालू करत राहायचं आहे, तेव्हाची चटणी परफेक्ट वाटते. तर इकडं शेंगदाण्याची चटणी जसं आपण खलबत्त्यात वाटतो ना तशाच पद्धतीनं वाटण झालेलं आहे याचं. आता पटकन डब्यात भरून घेते. म्हणजे मुंग्या खूप लवकर येतात, आता उन्हाळ्यामध्ये तर मुंग्या येतात. जसं आपण कुठलीही वस्तू ठेवू त्याला मुंगी लागते, ती तिखट असो गोड असो आंबट असो, ते मुंग्या कुठल्या असतात काय माहिती, त्यांना टेस्ट सगळ्याचाच टेस्ट येतो. <laughs> ते वस्तू गोड असो किंवा तिखट असो चालतं. शेंगदाण्याच्या चटणी तर खूप लवकर मुंगी येते. तर इकडं या डब्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं वाटण मी ठेवलेलं होतं, ते एका छोट्या डब्यात काढून घेतलं आणि यामध्ये मी शेंगदाण्याची चटणी भरलेली आहे आणि टोपण पॅक करून ठेवायचं आहे. म्हणजे याचा जो वास असतो ना ते पण टिकून राहतो, कारण आपण असंच ठेवलं एखादी ओपन डब्यामध्ये तर त्याचा टेस्ट पण निघून जातो या चटणीचा. त्यामुळे असं पॅकबंद डब्यामध्येच मी भरून ठेवत असते. आता भांडे कुंडे झाले ते अगोदर काढते आणि बाबांचं आवरलेलं आहे, जेवण करायला बसलेले आहे. तर अगोदर मी भाकरी करून घेते, कारण आता बाकीचं तर पूर्ण झालेलंच आहे. चटणी पण वाटलेली आहे, जी एक्स्ट्राची कामं होती ती पण आवरली आणि थोडंसं घाई गडबड मला आहे आज, कारण मला आज कुरड्यासाठी पीठ शिजवायचं आहे, कुरड्या घालायच्या आहेत. आणि कधीही मी कुरड्या घालू पापड्या घालू मला लेट खूप होत आहे, कारण ही जी आपली रेग्युलर कामं आहेत ती आवरत नाहीत लवकर. स्वयंपाक करणं, सगळ्यांचं जेवणं खाणं झाल्यानंतरच मग मी ते पापड्या घालायला जाते. मग त्यावेळी टायमिंग किती होतं, अकरा कधी कधी बारा पण वाजत आहेत आणि ते आजच्या आज निघणार नाही, ते उद्या निघणार आहे. ते एकतर आज आबाळ आबाळ आहे. काल पण असंच वातावरण होतं. काल पण मला वाटलं की आबाळ आलेलं आहे, आज काही करू नये, पण नंतर खूप छान ऊन होतं. पण आज ना दिवसभरच असंच वातावरण होतं. पापडं घातले मी, कुरड्या घातल्या तरी पण ते ऊन काहीच पडलेलंच नव्हतं, त्यामुळे ती कुरडी काही व्यवस्थित निघालेली नव्हती. त्यामुळे मॉर्निंगला थोडंसं लवकर कुरड्या पापडी जे घालायचे लवकर घातलं ना खरंच चांगलं आहे, पण होतच नाही. असं होत आहे ना की अगोदर ही घरची कामं आवरायची आहेत आपल्याला, कारण पूर्ण घरची जिम्मेदारी माझ्यावरती आहे. कोण जेवलं कोण खाल्लं काय करायचं आहे कुणाचं काय आहे सगळं मला आवरायचं असं. मग त्यानंतर जी माझी कामं आहेत घरची एक्स्ट्राची ते मी करत असते. तर इकडे मी ठेवले आता चहा बनत. मी आज मॉर्निंगपासून चहा पण घेतलेला नाही आणि थोडंसं दूध सांडलं, कारण हे जे मी पातेलं ठेवलेलं चहाचं दूध दूध गरम कराय म्हणजे दूध त्यामध्ये टाकून गरम करायला, तर त्याची धारच लागत नव्हती आणि ते दूध घ्यायला गेलं आणि ते दूध खाली सांडलं अर्धवट. तर धुवून घेतलेलं आहे आणि इकडे ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि इकडे तांदूळ जे मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते ते पण काढून घेतले. तर रात्री भाताला तांदूळ थोडेसे जास्त झाले होते ते पण मी तसंच ठेवले. ते दोन पातेले इथं तांदळाचे झालेले. तर दोन्ही तांदूळ स्वच्छ धुवून वाटण करून घ्यायचं आहे. तर थोडंसं तामझाम आहे आता. तर अगोदर इकडे चहा मी गाळून घेतलेला आहे आणि साईडला ठेवलं, कारण चहा पिणं होणार नाही आता. जेव्हाही चहा बनवते असंच आहे. मॉर्निंगला बनवते तेव्हाही अशी कामं असतात. चहा थोडासा गार करण्याच्या नादामध्ये पूर्णच गार होतो, नंतर पाणी पिल्यासारखं मी पित असते. तर आता मला भाकरी करायची आहेत, कारण बाबा जेवण करायला बसलेले आहेत. तर इकडे मी पीठ चाळून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. म्हणजे भाकरी बनवतो असताना एक लक्षात ठेवायचं आहे की आपण जे लोखंडी तवा गरम करायला ठेवतो छान गरम झाला पाहिजे, छान कडक गरम झाला पाहिजे. कारण गार तव्यावरती आपण भाकर टाकली तर भाकर व्यवस्थित पचली जात नाही, ती भाकर व्यवस्थित ना फुलते ना छान मऊ होते, ते एकदम कडक भाकर होते. त्यामुळे ह्या गोष्टी एकदम छोट्या छोट्या पण लक्षात ठेवण्याची गरज आहे. एकदम परफेक्ट भाकरी म्हणून तयार होतात. तिकडे पीठ तिंबलेलं आहे आणि जशी पाहिजे तशी भाकर मी थापून घेतलेली आहे. तोपर्यंत तवा पण गरम झालेला आहे. तव्यावरती भाकर टाकली, पाणी फिरवून घेतलेले पटकन आणि पटकन आपल्याला पलटून घ्यायचं आहे. एक वेळा पलटलं की मग एका साईडनं व्यवस्थित ही भाकर सेकून घ्यायची आहे, मग पलटायची आहे. मग बघा व्यवस्थित ती फुलली जाते, छान नरम म्हणून तयार होते. तर अशाच पद्धतीने दुसरी भाकर पण इकडे थापून घेतलेली आहे आणि तव्यावरची भाकर मी पलटून घेतलेली आहे आणि छान सेकून घेतली एका साईडनं. आता पलटून घेऊया. आता बघा तुम्ही व्यवस्थित ही भाकर फुलली जाते. म्हणजे जास्त तामझाम नाही, एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवण्याची गरज आहे. तर इकडे बघू शकता एकदम छान अशी भाकर फुललेली आहे. म्हणजे चपाती करायला सगळ्यांना जमतं, ज्वारीची भाकर करणं थोडंसं कठीण वाटतं, पण काहीच अवघड नाही आहे, खूप सोपी पद्धत आहे. तर इकडे भाकर ही बनलेली आहे आणि दुसरी भाकरी मी तव्यावर टाकते आणि अगोदर बाबांना जेवायला वाढते. म्हणजे जसं आंघोळ झाली पटकन जेवण करायला बसतात, तर त्यांना अगोदर जेवायला वाढते, त्यांची बाकीच्या भाकरी नंतर बनवणार आहे. परत मला आणखीन देवपूजा करायची आहे, मगच ते कुरड्याचं पीठ शिजवायला तयार करणार आहे. म्हणजे आता टायमिंग सांगितलं तर दहा तरी वाजलेले आहेत मॉर्निंगचे. तर मला आता देवपूजा करून पीठ शिजवणं तुम्ही अंदाज लावू शकता किती वेळ होणार आहे. म्हणजे आरामात अकरा साडे अकरा तरी वाजणारच आहेत. मग कुरड्या घालण्यासाठी बारा वाजणार आहेत, कारण होतं लेट जेव्हा आपण एक्स्ट्राची कामं काढतो त्यावेळेत. कारण ज्या म्हणजे आता खूप साऱ्या ताई माझ्यासारखे आहेत ज्यांना ज्यांच्यावरती पूर्ण घरची जिम्मेदारी आहे, तर त्यांचं असंच आहे. आणि ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत मग त्यांचं तर सांगूच नका, मॉर्निंगला खूप धावपळ होत असते. जी एक्स्ट्राची कामं आहे जसं पापूड कारुडी कोरडी घालायची आहे, लवकर होत नाही, आरामात बारा तरी वाजतातच वाजतात. तिकडं बाबांना जेवायला वाढलेलं आहे, जसं वरण भात भाजी चटणी आहे जवसाची. तर हीच आहे आजची जेवण थाळी. तर इकडं भाकर पण <laughs> करपत होते अगोदर ती काढलेली आहे आणि बाबांना अगोदर जेवायला वाढून आलेले.
तर आता करूया कुरडीची तयारी. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. Bye bye.